नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर काम खपवून घेतलं जाणार नाही, अशा कडक शब्दामध्ये कृतिशील इशारा सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी दिला आहे. वडूज येथील एका घटनेमुळं संपूर्ण महसूल प्रशासन खडबडून जागं झालं. वाळू माफियांनो सावधान, शासकीय कर्मचारी कारवाई करत असताना जर त्यांच्यावर हल्ला कराल तर तुमची गय केली जाणार नाही, तुमच्या मुसक्या आवळून कडक कारवाई करण्यात येईल, असा सज्जड इशारा सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी दिला. महसूल कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आपण ठाम असल्याचे दाखवून देत केलेल्या कृतिशील कारवाईने कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढले आहे.
हा सर्व कारवाई करताना एक गंभीर गोष्टी काही दिवसापूर्वी, म्हणजे काही नाही 2 दिवसापूर्वीच वडूज तालुकामध्ये घडली आहे. वडूज पोलीस स्टेशनचे हद्दी की तिथे आम्हाला एक इंटेल आला होता. त्या इंटेलच्या आधारावर असा निर्देशनास आला होता की अनधिकृत उत्खनन चालू आहे, तिथे काही JCB आहे आणि डंपर आहे, त्याच्याद्वारे केला जात आहे. हा माहिती येण्याच्या नंतर तिथले जे तहसीलदार आहे त्याने त्या ठिकाणीचे सर्किल ऑफिसर आणि तलाठी त्यांना स्पॉटवर पाठवला. स्पॉटवर गेले, त्याचे जे JCB आणि त्याचे डंपर होते ते त्यांनी सील करण्यासाठी त्याला सूचना दिली. ते एकदम रीतसर प्रशासनाने ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने ते काम करत होते. पण तसा करताना तिथले जे अनधिकृत वाळू उत्खनन करत होते त्याने त्याच्यासोबत त्याच्यावर मारहाण केली, त्याच्यावर अटॅक केला आणि ही फार गंभीर गोष्टी आहे. जेव्हा आमच्या निर्देशनास आला त्याचे इमिडिएटली आम्ही आमचे तहसीलदार प्रांत त्याच्याशी बोललो, डिप्टी SPशी बोललो, तिथले स्थानिक जे पोलीस स्टेशनचे जे अधीक्षक आहे त्याच्याशी बोललो, SP साहेबाशी बोलणं झालं आणि इमिडिएटली आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याच दिवशी त्याच रात्री त्या माणसाला अटक पण झालेली आहे. याच्यामध्ये अजून काही लोक आहेत त्याचं नाव आहे, तर त्याचाही शोध सध्या चालू आहे आणि त्याच्यावरही सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणे कारवाई करण्याचा आमचा मोहीम जे आहे ते चालू आहे. मीडियाच्या वतीने मला हे सांगायचे आहे की महसूल विभाग किंवा कुठलाही जिल्हा प्रशासनाचा विभाग असेल ते नियमाप्रमाणे कारवाई करतात आणि अनधिकृत जे गोष्टी असतात त्याच्यावर ते कारवाई करतात. कारवाई करताना नियमाप्रमाणे जर आमचे लोक कारवाई करत असेल आणि अशी गोष्टी कुठलीही, म्हणजे मी मात्र महसूल विभागाबद्दल सांगत नाही आहे, संपूर्ण शासकीय यंत्रणाबद्दल सांगत आहे की अशा प्रकारचा कोणीही गुंडागर्दी करण्याचा प्रयत्न सातारा जिल्ह्यामध्ये केला तर अजिबात त्याला सोडणार नाही.
त्याच्यावर खूप मोठी कारवाई होतील, त्याची अटक होतील आणि IPCची धारा, CRPCची धारा, मिनरल्स माइन्स ॲक्ट जे आहे त्याची जे धारा आहे, सर्व धाराचा वापर केला जाईल आणि खूप मोठी कारवाई केली जाईल. जिल्हा हा जे आहे सातारा हे शांत लोकाचा जिल्हा आहे, क्रांतिकारी लोकाचा जिल्हा आहे आणि खूप मोठा इतिहास आहे. हा जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी चालणार आहे.
वाळू माफियांनो खबरदार, यापुढं कोणत्याही गैरकृत्य कराल, आमच्या कर्मचाऱ्यांच्या जीवाशी काही चुकीचं पाऊल उचलाल तर याद राखा, असा सज्जड इशारा आपल्या कृतीतून सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांना दिला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या 43 क्रशरांवरती कारवाई करण्यात आली आहे.
मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यामध्ये इलिगल क्रशर चालू होते, तर त्याची आम्ही माहिती घेतली. तर त्याच्यानंतर जवळपास 234 क्रशर आपले संपूर्ण सातारामध्ये आहे तशी माहिती आमच्या निदर्शनास आली होती. ते 100% आपण तपासणी केली आणि त्याच्यामध्ये अनधिकृत जे क्रशर आहे असे 57 अनधिकृत क्रशर आपण बंद केले होते. त्याच्यामध्ये रेग्युलराईज होण्यासारखे जे होते ते आपण नंतर रेग्युलराईज केले आणि सध्या 43 अनधिकृत क्रशर आपल्या जिल्ह्यामध्ये बंद आहे.
एकूणच सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रतापसिंह नगरामधील दहशत मोडत काढत त्या ठिकाणी देखील बेकायदेशीररित्या अतिक्रमण करणाऱ्यांना जमीनदोस्त करण्याची कारवाई देखील सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी करून दाखवली आहे. आजपर्यंतची ऐतिहासिक मानली जाणारी ही कारवाई आहे. एकूणच महसूल प्रशासनाच्या पाठीशी सातारा जिल्हाधिकारी ठाम उभे असल्याचं आश्वासक कृत्य त्यांच्याकडून झालं असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या कारवाईमुळं बेकायदेशीररित्या काम करणाऱ्या अनेकांचे धाबे दणाणले आहे.